आज आपण डाळ कांदा करणार आहोत. विदर्भातली रेसिपी आहे. जेव्हा आपल्याला भाज्या खायचा कंटाळा येतो तेव्हा ही भाजी करायला काहीच हरकत नाही. ही डाळ ही डाळ हरभऱ्याची डाळ आहे. मी चार तास भिजवलेली आहे आणि एक मोठा कांदा मी चिरून घेतलेला आहे. आता तेल घेतलेलं आहे. आपण डाळ कांदा तयार करणार आहोत. त्यासाठी फोडणीसाठी जिरे, दोन तीन मिरीचे दाणे आणि तमालपत्र म्हणजे तेजपत्ता घेतलेला आहे. लाल सुकी मिरची, हिंग आणि कढीपत्ता. उभा चिरलेला कांदा आहे. कांदा उभा चिरला आहे. एक मोठा कांदा घेतलेला आहे आणि हा कांदा आपल्याला परतून घ्यायचा. कांदा आता आपला परतला गेला आहे. याच्यामध्येच आपण घालणार आहोत हळद आणि तिखट. दीड चमचा तिखट घेतले कारण डाळ कांदा थोडासा तिखटच असतो आणि गॅस लहान केला नाही तर मग हे मसाले जळू शकतात. आता याच्यामध्ये आपण घालणार आहोत ही भिजवलेली हरभऱ्याची डाळ. अर्धा चमचा धना पावडर आहे आणि अर्धा चमचा गरम मसाला. थोडीशी कोथिंबीर आपण घालूया. आणि मीठ, चवीनुसार मीठ. आता यात घालणार आहोत आपण पाणी. आणि ठेचा करून घेतला होता एक मिरची, लसूण आणि आलं, ते आपण घालतो.
पंधरा मिनटं असा लहान गॅसवर आपण आता ही डाळ शिजवून घेणार आहोत झाकण ठेवून. पंधरा पंधरा मिनटं झाले, डाळही आपली चांगली शिजली आहे आणि आपलं डाळ कांदा आता तयार झालेला आहे. चमचमीत असा डाळ कांदा आपला तयार झालेला आहे आणि हा भाताबरोबर, पोळीबरोबर, भाकरीबरोबरही आपण खाऊ शकतो. तुम्हाला आजची रेसिपी आवडली असेल तर कमेंट्स नक्की द्या. तसेच शेअर आणि सबस्क्राईब करायलाही विसरू नका माझ्या व्हिडिओला. आपण पुन्हा भेटूया माझ्या पुढच्या व्हिडिओमध्ये.